नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील प्राथमिक शिक्षकांना नव्याने TET देण्याची गरज नाही असा महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहे. या संदर्भातील सविस्तर स्पष्टीकरण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक 1 सप्टेंबर 2025 आधी TET परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना नव्याने सदर परीक्षा देण्याची गरज नाही असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाकडून दिला आहे. TET परीक्षा सर्व शिक्षकांना बंधनकारक असून 2 वर्षात शिक्षकांना ही परीक्षा द्यावी असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने याच तारखेला दिले आहे. मात्र जे शिक्षक आधीच ही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत त्यांना TET द्यावी लागेल का असा मुद्दा उपस्थित झाला होता. यावर उच्च न्यायालयाकडून स्पष्टीकरण दिले आहे. यामुळे जे शिक्षक यापूर्वीच TET परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत त्यांना नव्याने परीक्षा द्यावी लागणार नाही. त्याचबरोबर सन 2009मध्ये शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर शिक्षकांना TET परीक्षा बंधनकारक करण्यात आले. सन 2015पर्यंत ही परीक्षा देण्याची सक्ती करण्यात आली. त्यानंतर दिनांक 31 मार्च 2019पर्यंत ही मुदत वाढवण्यात आली. त्यामुळे या तारखेनंतर TET देणाऱ्यांची सेवा व पदोन्नतीचा मुद्दा उपस्थित झाला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाची निकालाची तारीख 1 सप्टेंबर 2025पर्यंत TET दिलेल्या शिक्षकांना पुन्हा TET देण्याची गरज नाही असे मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केले. याशिवाय केंद्र सरकारकडून घेण्यात येणारी CTET व राज्य शासनाची TET परीक्षा यात काहीच फरक नाही असेही न्यायालयाने नमूद केले आहे. यामुळे दोन्हीपैकी एक परीक्षा दिलेल्या शिक्षकांना दिलासा मिळाला आहे.